नमस्कार, मी nita, Nita's Kitchen तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला भजीवाल्यांकडे मिळते तशी एकदम परफेक्ट अशी मूग भजीची रेसिपी करून दाखवणार आहे.
ही मूग भजी बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट होते.
तर या भजीच्या रेसिपी सोबत आज मी तुम्हाला एक चटपटीत अशी पुदिन्याची चटणीही करून दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता रेसिपीला पहिले सुरुवात करूया. तर या मूग भजीसाठी इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर पाण्यामध्ये 3 ते 4 तासासाठी भिजत ठेवायची आहे. तर इथे मी एक वाटी डाळ आधीच पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. तर ही डाळ चांगली भिजल्यानंतर यातलं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे आणि यातलं संपूर्ण पाणी निथळल्यानंतर ही डाळ मिक्सरला वाटून घ्यायची आहे. मूग भजीसाठी इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर चिरलेली आहे.
इथे मी 4 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि एकदम छोटासा पाव इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे.
जिरा आणि धणे आपल्याला इथे एक एक छोटा चमचा घ्यायचा आहे
आणि हा हिंग अगदीच पाव छोटा चमचा आणि अर्धा चमचा हळद घ्यायची आहे.
जर तुम्हाला इथे लाल मसाला ऍड करायचा असेल तर तुम्ही इथे हिरवी मिरची स्किप करू शकता. आता सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि धने जिरे टाकायचे आहे आणि अगदीच अर्धा मिनिटासाठी याला फिरवून घ्यायचं आहे आणि याचा खरडा तयार करायचा आहे. हळद आणि हिंग आपल्याला नंतर ऍड करायचे आहे. हा हिरवा खरडा मिक्सरमध्येच ठेवायचा आहे आणि नंतर याच्यामध्ये मुगाची डाळ टाकायची आहे. तर इथे ही मुगाची डाळ एकदम बारीक वगैरे वाटायची नाही, ती थोडी भरडच वाटायची आहे. तर आता ही वाटलेली डाळ एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, मुगाची डाळ एकाच वेळी न वाटता ती थोड्या थोड्या बॅचेसमध्येच वाटायची आहे, कारण एकदा जर ही मुगाची डाळ वाटायला गेला तर याचा कदाचित पीठ होऊ शकतो. तर आता ही सर्व मुगाची डाळ वाटून झाल्यानंतर ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि नंतर याच्यामध्ये उरलेले बाकीचे सर्व साहित्य ऍड करायचे आहे. तर इथे मी हळद आणि हिंग टाकल्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर या पिठामध्ये कांदा वगैरे टाकायच्या आधी हे पीठ चांगलं फेटून घ्यायचं आहे, कारण जेवढं हे पीठ तुम्ही एकदम व्यवस्थित फेटून घ्याल तेवढीच तुमची भजी एकदम हलकी होईल. तर तुम्ही बघू शकता हा पीठ फेटल्यानंतर थोडा फुलला जातो. आता हे पीठ 4 ते 5 मिनिटं फेटल्यानंतर याच्यामध्ये बाकीचे साहित्य ऍड करायचे आहे. तर ही भजी आणखीन टेस्टी होण्यासाठी इथे मी 1 चमचा कसुरी मेथी टाकलेली आहे. आता शेवटी याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर टाकायचं आहे आणि हाताने याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ 2 ते 3 मिनिटांसाठी असंच मुरू द्यायचं आहे. हे पीठ एकीकडे मुरते तोपर्यंत मी तुम्हाला पुदिन्याची चटणी करून दाखवते. या चटणीसाठी इथे मी मुठभर पुदिना आणि मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि या चटणीच्या चवीसाठी आणि घट्टपणासाठी इथे मी 2 चमचे शेंगदाणे टाकलेले आहेत. या 2 हिरव्या मिरच्या आणि अगदीच पाव चमचा जिरं टाकलेला आहे. चवीपुरतं मीठ आणि साखर टाकून थोडंसं लिंब पिळलेलं आहे. लिंबामुळे चटणीला चवही येते आणि चटणी एकदम हिरवीगार राहते. आता याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून ही चटणी एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. बघा इथे ही आपली साधी सोपी चटपटीत अशी पुदिन्याची चटणी रेडी झालेली आहे. आता ही भजी तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. जेव्हा आपण भजी तळायला घेऊ त्यावेळी आपल्याला इथे 1 चमचाभर तांदळाचं पीठ टाकायचं आहे.
कारण तांदळाच्या पिठाने भजीला खूप छान असा कुरकुरीतपणा येतो. तर हा तेल चांगला मीडियम आचेवर तापल्यानंतर याच्यामध्ये भजी तळायला सोडायची आहे. तर ही मूग भजी कांदा भजीसारखी मोठी नसते, तर ती अशी छोटे छोटे साईजमध्ये असते. पण तुम्हाला ही भजी कुठल्या साईजमध्ये खायला आवडते त्याप्रमाणे तुम्ही याची साईज ठरवू शकता. तर ही भजी तेलात सोडताना बोटाने अशी ओबडधोबड सोडायची आहे, कारण ही भजी थोडी ओबडधोबड असेल तर त्याला कुरकुरीतपणा खूप छान येतो. जर ही भजी तुम्ही एकदम गोल आकारामध्ये केली तर ती पाहिजे तशी कुरकुरीत होणार नाही. तर आता ही भजी मीडियम आचेवर चांगली गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, भजी तळताना जर गॅसची फ्लेम लो असेल तर भजी तेलकट होऊ शकते आणि गॅसची फ्लेम मोठी असेल तर भजी बाहेरून करपू शकते आणि आतून कच्ची राहू शकते. म्हणून ही भजी आपल्याला मीडियम आचेवर व्यवस्थित तळून घ्यायची आहे. भजी तळताना सतत अशा प्रकारे झाऱ्याने परतवून घ्यायची आहे, त्यामुळे भजी एकसारखी तळली जाते. तर ही भजी चांगली गोल्डन रंगाची झाल्यानंतर ती तेलातून काढून घ्यायची आहे. शक्यतो भजी टिश्यू पेपरवर काढून घ्यायची, त्यामुळे त्यातला एक्स्ट्राचा तेल निघून जातो. जर टिश्यू पेपर नसेल तर कॉटनच्या स्वच्छ कपड्यावर ही भजी काढून घ्यायची आहे. बरेच जण भजी वगैरे फ्राय केल्यानंतर ती न्यूज पेपरवर काढून घेतात. शक्यतो न्यूज पेपर खाण्याच्या पदार्थांसाठी टाळून द्यायचा, कारण न्यूज पेपरवर जी शाई असते ती आपल्या शरीरासाठी खूप घातक असते. म्हणून कुठलीही तळलेली वस्तू टिश्यू पेपरवर किंवा कुठल्याही कॉटनच्या कपड्यावर काढून घेऊ शकता. इथे मी या भजीमध्ये सोडा वगैरे टाकलेला नाही. जर तुम्हाला इथे सोडा ॲड करायचा असेल तर याच्यामध्ये तुम्ही चिमूटभर सोडा ॲड करू शकता. इथे मी या भजीचं पीठ खूप छान असं फेटून घेतलेलं आहे, त्यामुळे ही भजी खूप छान अशी फुललेली आहे. आता ही सर्व भजी तळून झाल्यानंतर गरमागरम ती पुदिन्याच्या चटणीसोबत खायला घ्यायची आहे. जर तुम्हाला ती पुदिन्याची चटणी करायची नसेल तर तुम्ही ही भजी टोमॅटो सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता. तर कशी वाटली माझी साधी सोपी मूग भजीची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही कुरकुरीत भजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.